जळगाव शहरातील खानदेश महोत्सवाच्या निधीत मोठ्या घोटाळ्याची शक्यता. सविस्तर वृत्त असं आहे की जळगाव शहरातील खानदेश महोत्सव हा दरवर्षाप्रमाणे सत्तावीस डिसेंबर रोजी सागर पार्क येथे आयोजित करण्यात आला होता. मात्र माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या निधनानंतर राष्ट्रीय दुखवटा जाहीर करण्यात आला. त्यामुळे सदरील कार्यक्रम हा पुढच्या तारखेपर्यंत स्थगित करण्यात आलेला होता. खानदेश महोत्सव हा कार्यक्रम आयोजकांनी नियोजन करून तीन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या पाच दिवसांसाठी घेण्यात येणार आहे. सदर खानदेश महोत्सवाचं उद्घाटन खासदार स्मिताताई वाघ व जळगाव शहराचे आमदार राजूमामा भोळे, मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे आणि मनपातील अधिकारी वर्ग यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. मात्र या कार्यक्रमाचे महासंस्कृती महोत्सवाप्रमाणे ढिसाळ नियोजन बघायला मिळालं. सदरील कार्यक्रमाची प्रचार प्रसिद्धी ही शहरात कुठेही दिसून आलेली नाही. प्रसिद्ध मराठी अभिनेत्री ऋतुजा शिंदे हिने सुद्धा या कार्यक्रमास हजेरी लावली, परंतु या कार्यक्रमास जळगावकरांची हजेरी न दिसल्यामुळे अभिनेत्रीचा सुद्धा मूड ऑफ झाला. त्यांनी कार्यक्रम आटोपता घेतला. मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना कार्यक्रमासाठी आलेले सेलिब्रिटींचे नाव सुद्धा माहीत नव्हते.
मराठी अभिनेत्री रुपाली शिंदे आणि व्यासपीठावरील सर्व.
त्यानंतर खासदार स्मिताताई वाघ यांनी प्रमुख पाहुण्यांचे नाव घेत ढेरे यांची चूक सुधारत टोला मारला.
या ठिकाणी ज्या खास करून आलेल्या आहेत त्या ऋतुजाताई शिंदे, तुमचं नाव मी आता बरोबर घेतलं आहे. प्रत्येकाने तुमचं नाव वेगवेगळं केलं, पण मी व्यवस्थित घेतलं, ऋतुजाताई शिंदे.
सदरील कार्यक्रमाला प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी भरपूर वेळ मिळाला असून सुद्धा प्रचार करण्यात आला नाही. संबंधित कार्यक्रमाचा प्रचार प्रसारसाठी शहरात बॅनर होर्डिंग दिसून आले नाही, त्यामुळे महोत्सवात गर्दी दिसली नाही. तरी या कार्यक्रमात पाहिजे तसा जनतेचा प्रतिसाद मिळालेला नाही. तर खानदेश महोत्सव संदर्भातील माहिती घेण्यासाठी महानगरपालिकेतील अधिकारी आणि इव्हेंट कंपनी यांच्याशी स्वतः जाऊन संपर्क साधला असता सदरील कार्यक्रमाच्या नियोजनाचा एकमेकांकडे बोट दाखवत खो खो खेळत पळवाट काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. जर कार्यक्रमाचे प्रचार प्रसिद्धीसाठी रूपरेषा ही मीडियालाच नसेल तर नागरिकांना कसे कळेल हा प्रश्न उद्भवतो. तरी या कार्यक्रमात बचत गटामार्फत जे स्टॉल बुक करण्यात आले आहेत त्यात खाद्यपदार्थ असतील किंवा इतर काही घरगुती सामान विक्रीसाठी ठेवण्यात आलेले आहेत. या लोकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच या कार्यक्रमासाठी संबंधित अधिकारी व इव्हेंट कंपनीने कार्यक्रमाची मीडियाला रूपरेषा सांगताना जसा खो खो खेळला त्याचप्रमाणे कार्यक्रमाचा देखील खो झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं.